नमस्कार, मी Priya स्वागत करते तुमचं चव मराठी मातीची यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत तिळगुळाची मौसूद अशी वडी, जी तोंडात टाकली की लगेच विरघळते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. तर तुमचीही वडी अशीच बनेल. तुम्ही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. तुमचीही तिळगुळाची वडी नक्कीच बिघडणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याला इथे लागणार आहे दोनशे ग्राम तीळ, दोनशे ग्राम गूळ आणि गार्निशिंगसाठी थोडेसे तीळ आणि पिस्ता मी इथे वाटीमध्ये घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक एक टीनला मी ग्रीसिंग करून घेणार आहे वड्या पाडण्यासाठी. तुमच्याजवळ जर छोटंसं ताट किंवा प्लेट असेल तर तुम्ही त्याला ग्रीसिंग करून घ्या, त्याच्यातही छान वड्या पडतात. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर कढई चढवलेली आहे. मीडियम गॅसवर आपल्याला तीळ खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजले की मस्त असा खरपूस वास सगळ्या घरामध्ये दरवळतो की समजून घ्यायचं तीळ भाजलेले आहेत. मीडियम गॅसवरच तीळ भाजा म्हणजे खरपूस भाजल्या जातील आणि तडतड वाजले की समजून घ्या की तीळ आपले भाजलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खरपूस असे तीळ भाजायचे आहेत लालसर कलर येईपर्यंत. आणि तिळाला लालसर कलर आला की आपल्या चक ज्या तिळगुळाच्या वडीलाही खूप छान कलर येतो. तर हे तीळ भाजून झालेले आहेत आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे थंड होण्यासाठी, कारण हे आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहे. आणि गरम जर तीळ आपण मिक्सरमधून काढले तर ते असे खूप जास्त ओलसर होतील, म्हणून याला थोडंसं थंड करूनच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. अगदी पाच एक मिनटं थंड झाले की याला आपण मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊयात. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यात हे तीळ टाकून मस्त अशी छान भरड का काढून घेणार आहे. तर याची भरड मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. ही बघून घ्या, खूप असं बारीक असं काढून घ्यायचं नाही, फक्त तीन चारदा पल्स करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही भरड मी काढून घेतलेली आहे तिळाची. आणि त्याच कढईमध्ये मी गूळही टाकून घेणार आहे. थोडंसं अगदी दोन चमचा तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हा दोनशे ग्राम गूळ मी ॲड केलेला आहे. तर अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हा गूळ पातळ करून घ्यायचा आहे, त्याचा पाक बनवायचा नाही आहे. अगदी चार ते पाच मिनिटात हा गूळ विरघळतो. गूळ आपल्याला खिसूनच घ्यायचा आहे किंवा कापून घ्यायचा आहे, जेणेकरून मोठाले खडे त्याच्यामध्ये राहणार नाहीत आणि आपल्या गुळाला पातळ व्हायला जास्त वेळ लागणार नाही, जेणेकरून तो कडक बनणार नाही आणि आपली वडी नरम बनेल. तर ही काळजी एक इथं घ्यायची आहे, म्हणजे आपल्या चकल्या किंवा तिळगुळाची वडी खूप जास्त नरम बनेल. तर अशा प्रकारे चार ते पाच मिनिटात सहज हा चार ते पाच मिनिट पण नाही, तीन ते चार मिनिटातच हा गूळ मस्त लगे असा पातळ होतो.
तर हे बघून घ्या, अशा प्रकारे मी गाठी थोड्याशा अशा क्रश करत करत गूळ पातळ करत आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं दोन एक चमचे, म्हणे म्हणजे लवकर आपलं बॅटर असं पातळ होईल. आणि थोडंसं फेस आला गुळावर की समजून घ्यायचं हा झालेला आहे. आणि नाहीच कळालं तर एका वाटीमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं हा पाक टाकून बघा, अगदी जेली टाईप बनला किंवा गोळी बनली की समजून घ्या हा पा पाक झालेला आहे. आणि या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये जे तिळाचं आपण भरड काढली होती ती टाकायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला लगेच ही तिळाची जी बुकटी बनवली होती, जी पावडर बनवली होती ती टाकायची आहे आणि फटाफट याला मिक्स करायचं आहे. गुळामध्ये अगदी एकजीव करायचा आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये छान मिक्स होतं. मी गॅस बंद केलेला आहे आणि या कढईच्या गरम याच्यावरच हे छान मिक्स होतं. जर तुम्ही गॅस चालू ठेवला आणि हे जर तुम्ही केलं तर तुमची चकली कडक होईल. तर गॅस बंद करूनच मी हा मिक्स करते आहे. अगदी एक ते दीड मिनिटात मिक्स झालेला आहे हे. आणि लगेच आपण ज्या प्लेटमध्ये किंवा ज्या केक टिनमध्ये तेल लावून घेतलं होतं त्याच्यामध्ये हे टाकणार आहोत सेट होण्यासाठी. आणि याला सेट व्हायलाही खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच चार ते पाच मिनिटामध्ये हे सहज सेट होतं. तर अशा प्रकारे मी सगळं जे तिळगुळाचं सारण होतं ते सगळं याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि याला अशा प्रकारे आपल्याला थोडं हाताला पाणी लावत लावत याला मस्त लगेच असं प्लेन करून घ्यायचं आहे किंवा सराट्याने चमच्याने तुम्ही कशानेही याला प्लेन करून घ्या. आणि हे झालं की याला आपण गार्निशिंगसाठी थोडंसं त्याच्यावर तीळ आणि जे पिस्ते मी कट करून घेतले होते ते टाकणार आहोत. ते याला मी मस्तपैकी असं प्लेन करून घेणार आहे. अगदी चोपडं तेल झालेलं आहे हे. अगदी दोन एक दीड मिनिटात दोन मिनिटात हे मस्त लगे प्लेन होईल. आणि यावर आपल्याला पिस्ते आणि तीळ अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत सगळीकडे, म्हणजे मस्त लगे गार्निशिंग होईल आपल्या तिळगुळाच्या वडीची आणि दिसायलाही खूप छान दिसेल. संक्रांतीला तुम्ही ही तिळगुळाची वडी नक्की बनवून पहा, सगळ्यांना फार आवडेल. तुम्हाला जर याच्यामध्ये वेलची पूड किंवा काही दुसरं फ्लेवरसाठी ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण तिळगुळाची वडी ही अशीच छान लागते, तिची चव खूप भन्नाट लागते. तर पाच मिनटं झालेली आहेत आणि मी याला डिमोल्ड करून घेणार आहे. अगदी चाकूने थोडंसं साईडला हे करून मी त्याला डिमोल्ड करून घेणार आहे. अगदीच कडक नाही झालेलं, नरमच आहे हे, तेव्हाच आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी सहज डिमोल्ड होतं थोडंसं टॅप करून जर तुम्ही केलं तर. आणि याच्या लगेच आपण चकल्या पाडून घेणार आहोत चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने. अगदी थोडंसंच हे झालेलं आहे, खूप जास्त कडक नाही झालं आहे. हे बघा, तयार आहेत आपल्या तिळगुळाच्या वड्या किंवा तिळगुळाच्या चकल्या. खूप छान बनतात आणि खूप नरम बनतात. गॅरंटी आहे की तुमच्या ह्या चकल्या नक्कीच बिघडणार नाहीत. खूप सोप्या रेसिपी आहे लाडूपेक्षा आणि दुसऱ्या तिळाच्या कोणत्याही पदार्थापेक्षा तिळगुळा संक्रांतीला ह्या नक्की बनवा आणि कशा बनल्या हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.